नमस्कार. भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी आकाशला म्हणत असते, आकाश कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण ते आपल्याला दिसत नाही. पण आकाश, मी शांत बसणार नाही. आकाश, मी तुला असं काही दाखवणार आहे जे बघितल्यानंतर तुझे डोळे उघडतील. आकाश, मी तुला ठणकावून सांगते, आपलं बाळ जिवंत आहे आकाश, आपलं बाळ आपल्या जवळच आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं बाळ आपल्याजवळ परत येणारच याची मला खात्री आहे. तेव्हा आकाश भूमीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि भूमीला बोलतो, भूमी प्लीज स्वतःला सावर, भूमी प्लीज असं नको ना वागूस. खरंच भूमी, तुझ्या वागण्याचा मला कंटाळा आलाय. भूमी, तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. भूमी, तुला कितीतरी वेळा मी समजवण्याचा प्रयत्न केला, भूमी असं नको वागूस नको वागूस, पण नाही, तू मात्र असं वागतच नाही. भूमी प्लीज प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच भूमी बोलते, तू जरा समजून घेशील का आकाश, प्लीज जरा समजून घे. आकाश, मला तुझं हे वागणंच मुळात पटत नाही. आकाश, तू जर का माझं वागणं समजून घेतलंस तर बरं होईल, मला खरंच खूप बरं वाटेल. आकाश प्लीज असं नको ना करूस, खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, खरं सांगू का, मला खरं तर तुझं वागणंच पटत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशी या विषयावरती बोलणार नाही. तेव्हा भूमी बोलते, ठीक आहे. आणि भूमी स्वतःजवळचा मोबाईल काढते आणि त्या मोबाईलमधला व्हिडिओ आकाशला दाखवते. त्या व्हिडिओमध्ये रागिणी प्रीतीशी बोलत असते आणि प्रीतीला बोलत असते, तू जा कुठेतरी, इथे थांबू नकोस, तू जर का इथे थांबलीस तर खूप मोठा घोटाळा होईल, प्लीज तू हे हे शहर सोडून जा. काही झालं तरी आकाश आणि भूमीला त्यांचं बाळ मिळता कामा नये. हे ऐकून रागिणी खूपच हादरते. रागिणी मोठ्याने बोलते, मला खरं तर कळतच नाही कसं वागावं ते, तू असं का वागतोयस तेच कळत नाही आकाश, प्लीज समजून घे ना. आकाश, ही रागिणी जशी दिसते तशी नाही. याच रागिणीने आपल्या बाळाला किडनॅप केलं होतं आणि याच रागिणीने आपल्या बाळाला महादेवाच्या मंदिराजवळ सोडलं. माझी पूर्ण खात्री आहे पारितोष आणि अमोलीजवळ जे बाळ आहे ते आपलंच आहे आणि ते बाळ आपल्याला भेटलंच पाहिजे. तेवढ्यात आकाश बेडरूममधून बाहेर पडतो आणि रागिणी बेडरूममध्ये असते. तिच्या झिंजा उपटत तिला फरफटत खाली घेऊन येतो आणि तिच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि मोठ्याने बोलतो, खरंच आज मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास झाला.
आज मला तुझं हे वागणंच अजिबात पटलं नाही. तू असं का वागतेस तेच मला कळल कळालं नाही. रागिणी पटवर्धन कधीही सुधा न सुधारणारी बाई, प्रत्येक वेळेला आमच्या विरोधात कारस्थानी करणारी बाई म्हणजेच रागिणी पटवर्धन. तेव्हा लगेच राजाराम काका बोलतात, आकाश अरे आता हिने काय केलं? तेव्हा लगेच आकाश बोलतो, लाज वाटेल असं हिने केलंय. खरं तर मला हिच्याकडून अपेक्षाच नाही हो की ही काहीतरी करेल आणि त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. खरं तर ही आपल्या विरोधात कारस्थानं करण्यातच या घरासाठी आले. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश तू माझ्यावरती नको तो आरोप करतोयस, प्लीज आकाश समजून घे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला रागिणी बोलते, आकाश अरे तुला काय झालंय, तू का माझ्याशी असं वागतोयस? तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर तुझ्या वागण्याचा खूप राग आलाय. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही. तुझं वागणं तू कधी सुधारशील तेच मला कळत नाही. आता तर मला बोलायची इच्छाच राहिली नाही. आता तर मला तुझ्या बोलण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय, पण लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, रागिणी पटवर्धन तुझ्यासारख्या बाईला मी धडा शिकवणारच आणि मी धडा शिकवल्याशिवाय गप्प राहणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, आकाश अरे काय झालंय ते तरी सांगशील का? तेव्हा आकाश भूमीच्या मोबाईलमधील व्हिडिओ सर्वांना दाखवतो आणि तो व्हिडिओ बघून तिला खूपच मोठा धक्का बसतो. आकाश खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला आकाश मोठ्याने बोलतो, हे सर्व काय चालू आहे? खरं तर मला तुमचं हे वागणंच पटलं नाही. तुम्ही असं का वागलात तेच मला कळालं नाही. मुळात तुम्ही असं वागण्याआधी नीट विचार करायला पाहिजे होता. तुमचं हे वागणं खूप चुकीचं आहे, तुम्हाला नाही का कळत? तेव्हा लगेच रागिणी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी सुद्धा ते नक्की बाळ कोणतं हे मी तुम्हाला सांगणार नाही. तेवढ्यात पारितोष येतो आणि पारितोष रागिणीच्या सनसनीत कानाखाली बर मारत बोलतो, खरंच कमाल वाटते मला तुझी. तू अशी बाई आहेस ना की नालायक आहेस. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला धडा शिकवलाच पाहिजे, पण तुला अक्कल कधीच येणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर मला कळून चुकलंय. एक गोष्ट मला कळून चुकले ती म्हणजे रागिणी पटवर्धन तुझ्यासारख्या बाईवरती माझा विश्वासच नाही.
रागिनी पटवर्धन, मी तुला कधीच माफ करणार नाही आणि तुला तर धडा शिकवणारच. रागिणी पटवर्धन, आता तर तू गेलीसच, आता मी काय करतो ना ते बघच. नाही ना तुझी लायकी तुला दाखवली तर नावाची नावाची भूमीच नाही मी. आणि हो, पारितोष आणि आकाश माझ्या सोबत असताना मी तुम्हाला हवा तेवढा धडा शिकवू शकते. तेव्हा मात्र आकाश रागिणीला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेतो आणि गायकवाड सरांना बोलतो, गायकवाड सर, मी स्वतः तुम्हाला सांगतोय, या बाईला असं काही मार द्या जेणेकरून ही बाई सगळं काही सत्य ओकलीच पाहिजे. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, मिस्टर महाजन, तुम्ही कायदा हातात घेऊ नका. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी कायदा हातात घेतच नाही म्हणून तर मी तुम्हाला सांगतोय, कारण ही बाई काय लायकीची आहे हे तुम्हाला नाही माहिती. या बाईने माझ्या बाळाला पळवलंय, या बाईने माझं बाळ माझ्यापासून लांब नेलंय, या बाईला सोडू नका, हिला हिची लायकी दाखवा. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाशला खूपच राग आलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, गायकवाड सर, माझ्या जन्मलेल्या नुकत्याच मुलीला या बाईने कुठेतरी नेऊन सोडलंय, पण ही बाई मात्र सत्य सांगत नाही. काही झालं तरी हिच्याकडून सत्य वधवून घ्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीसारखी कटकारस्थानी बाई एवढ्या सहजासहजी भूमीचं बाळ नक्की कुठे आहे हे आकाश आणि भूमीला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.